मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वाहगावमध्ये. तुम्ही बघताय पाठीमागे ज्या बैलानं वाहगावचं नाव महाराष्ट्रभर केलं, वाहगावकरांचा ब्लॅक टायगर निशान. ज्या बैलाची एक काळ्या बैलामध्ये जर कुठला बैल जर देखणा आणि रुबाबदार असेल तर तो हा बैल. ह्या बैलामुळं लोक या कलरची बैल घ्यायला लागली आणि बैलगाडी क्षेत्रात नवीन नवीन पोरं उतरायला लागली. असा वाहगावचा निशान. वय त्याचं आत्ता झालंय जवळजवळ 12 वर्ष पूर्ण वय झाले, तरी काल बैल अजून फायनल करतोय, 1 नंबर 2 नंबर. आदत जी वासरं आहे ती किंवा आत्ताची नवीन पिढीतली वासरं आहेत त्यांना पण टक्कर देतो एवढं वय झालं तरी. म्हणजे जे म्हणतात का नाही ते, जर एखाद्याच्या अंगातच रग असेल तर तो म्हातारा झाला तरी पळणारा बैल पळणारच. तसं या निशानचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. आज आपण त्याची मुलाखत घेऊया. आणि वैयक्तिक मी पण त्याचा मोठा फॅन आहे. मला पहिल्यापासून तो बच्चा होता तेव्हापासून तो आवडतो, कारण काळ्या कलरमध्ये जर कुठला देखणा आणि रुबाबदार बैल असेल तर तो वाहगावचा निशान आहे. आज निशानची मुलाखत घेऊया, कारण प्रेक्षकांची पण इच्छा होती की निशानची एक मुलाखत झाली पाहिजे. आता बघूया त्यांच्या दावणीला कुठली कुठली बैल आहेत. चला या. नितीन भैया येते आपल्यासोबत. भैया नमस्कार. आता कुठली कुठली दावणीला बैल येते?
आता बैल आहे की हे छोटा निशान आहे, निशानचा भाव.
या की बघूया. छोटा निशान. मित्रांनो, ह्यो छोटा निशान आहे. ह्यो कुठून घेतलेला आपण?
ह्यो ते भाव सक्का तिथूनच, निशान जिथून घेतला तिथूनच.
तिथूनच घेतलेला.
हो,
ह्याचं फायनल झालेलं दिसते.
हो, आता राहिलेला क्वार्टर फायनल आहे इथं नागाच्या कुमठ्यात. चांगला चांगल्या सेमीत 2 नंबरला उतरलेला.
मित्रांनो, इकडं पण वासरा इथे नवीन.
ते एक सलगरमधनंच आत्ता आणलाय.
हा,
तिथूनच आपलं थोडक्या पैशात भेटलेला, त्यामुळे म्हणलं हे एक घेऊया कोण.
ह्याच्यात काय गुण बघितलं?
गुण असं काय नाही, आता गुणाचं काय दिवस राहिलेला नाही ते मला वाटतंय. बऱ्यापैकी आपल्याला पसंत पडण्यापेक्षा बजेटमध्ये होता म्हणून घेतला. त्याला थोडं लय कमी पैशात मिळाला, मग म्हणलं घेऊया. असं सहजच फिरत फिरत गेलेलो, तो घेतलेला. शिव वजीर आहे.
हा,
शिव पण आता दुसरा झालाय, बऱ्यापैकी हाय ट्रेनिंगमध्ये. आणि बघूया कसं कसं.
तो पांढरा सुंदर.
तो सुंदर आहे. हो सुंदर. आता दाती दुसरा आहे, पण ओके आहे. म्हणजे नाही जरी पळाला आमच्या ह्याला तरी वळू क्षेत्रासाठी चालू शकतो. तो कोण एकदा दाखवा, एकदम बेस्ट आहे.
त्या खोंडाकडे पण कॅमेरा करा. सुंदर खोंड आहे तो. मोठ्या मापाचा बैल होणार.
मोठ्या मापाचा बैल आणि वळू क्षेत्रासाठी चालण्यासारखा आहे. अगदी देखना आणि रुबाबदार आहे.
मित्रांनो, निशानकडे जाऊया, त्यासाठी आपण आलोय. आता निशानकडे बघितलं ना तर ब्लॅक टायगर म्हणलं की सगळ्या लहान मुलं असतील किंवा मोठी लोक असतील, निशानचं नाव येतं ब्लॅक टायगर निशान.
हो, निशान तसा सुरुवातीला काळा कलर माणसांना आवडत नव्हता, पण बैलाच्या कामगिरीमुळं खरं तर बैला म्हणजे आवडायला लागला आम्हाला. बाहेर निशांच्या आधी पण भरपूर काळी बैल असतील, पण आपला आम्हाला तरी काळ्या बैलांच्यावर विश्वास म्हणला तरी चालेल की हाय, काय पांढराच असं काय नाही, काळा पण बैल पळू शकतो.
ह्या निशांचं थोडक्यात आज आपण मित्रांनो त्याची संपूर्ण मुलाखत घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय, मागच घेतलेली आहे. पण आज एवढं वय होऊन पण अजून पण 1-2 नंबर फायनलला उतरतोय. त्याच्या पळाचं वैशिष्ट्यच वेगळं म्हणायला लागेल. एवढं वय 12 वर्ष पूर्ण होऊन देखील आत्ताच्या वासरांना लढत देतोय.
बैल म्हणजे असं वाटलं नव्हतं की ह्या सीझनला बैल राहू शकतो फायनलला, पण कालच्या एक नंबरवरनं असं वाटलं की बैल असं सांगतोय की अजून 2 वर्ष तरी तुम्हाला नादात ठेवायचं मी काम करतो, 2 वर्षापर्यंत एखादा बैल ट्रेन करू शकताय. म्हणजे 2 वर्ष अजून वेळ देतोय बैल आपल्याला. म्हणजे मी एकदा मागं म्हणलेलं की आता बैल बऱ्यापैकी बंद झालाय आणि आता बांधाव बसायची वेळ आली, पण बैल काय बांधाव बसून दिना झालाय. बैल अजून 2 वर्ष तरी सहज ओके मध्ये पळू शकतो आणि तोपर्यंत आता भरपूर वेळ आहे, मग दोन एखादा तरी बैल नक्की तयार होईल.
मित्रांनो, त्यांची मागं बाईट झालेली त्यावेळेस ते स्वतः बोललेले की बांधाव बसायची वेळ आलेली आहे बहुतेक, पण त्याने ती ऐकलं आणि जाणून घेतलं की मालकानं भरपूर प्रेम केलंय, गावाचं आपल्या नाव आपण महाराष्ट्रभर केलंय, आपण पळायला पाहिजे, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत पळायला पाहिजे. आणि त्याने ती ह्या सीझनला सिद्ध करून दाखवलं.
हो, कारण का मागच्या सीझनला बैलाला एक मोजकंच 1-2च गुलाल मिळालं किंवा पैर सुद्धा नाही झालं. आम्ही एक चुकी केली बैलाच्या बाबतीत बरं का. आम्ही बैल लय लय लवकर आदत बैलाला पळवला. बैल ओपनलाच ठेवायला पाहिजे होता. आदत बैलाला पळवल्यामुळे ओपनचं पैर नाही झालं. ओपनचं पैर न झाल्यामुळं बैल आदत बैलाला सुद्धा ती क्वालिटी बैलांना नसल दिली म्हणून आदतचे बी वासरू मिळालं नाही ती मागच्या वर्षी. त्यामुळे बैलाला गुलालच मिळाला नाही ती. एक तर ओपनला बंद केलाय आणि आदतची बी चांगली वासर नसेल तर मग गट पास नाही होणार. कारण निशांमध्ये हाय गट्स आहेत किंवा पण ती वय नाही की एकट्यानेच पळून गाडी लागेल. मग वासरू आपलं जेमतेम असेल तर बैल गुलाल तर ठेवलं असतं. मग मागच्या वर्षी आम्हाला काय तेवढं जजमेंट जमलं नसेल, पण आता सुरुवातच बैलांना असा कमबॅक केला की खरंच अजून 2-3 वर्ष आहे नादात आहे आज.
आता मला वाटतं या 10 दिवसाच्या गॅपमध्येच त्यानं 2 मैदान 1 नंबर आणि 2 नंबरची केली.
हो, आता काय सांगतो तुम्हाला, आपल्याकडे 2च महिने वेळ आहे. आपण कटनाला बैल पळवत नाही, फक्त मातीला पळवतो. अजून 2 महिने आपल्याकडे वेळ आहे. तर ह्या 2 महिन्यात एक 10 मैदानं करून त्यातली 5 मैदान तरी गुलालात राहूया अशा हिशोबा म्हणजे पुढच्या सीझनची तयारी निवांत बसून करेल बैल. पावसाळ्यात नाही पळवायचा, म्हणजे पळवतच नाही. तरुण होता तरी पळवलं नाही, आता तर काय वय झाले त्यामुळं मातीच्या मैदानात करायचं. पण काल बैल असा पळाला की तारुण्यातलं 6-7 वर्ष वय होतं ना, तसा बैलानं काल दाखवून दिलं. ती स्पीड होतं बैलाला कालचं, त्यामुळे राहू शकतो ही सीझन तरी चांगला मातीच्या फाटी जमवल.
बैलाला कुठंतरी राग आला असेल का हो? तुम्ही बोलला की आता बांधावर बसायची वेळ आली.
म्हणतात ना, मुक जनावर मालकाचं आपल्या त्याला बोलायला येत नाही पण ऐकत असतं. तर ह्या गोष्टीनं खरं तर अनुभवायला मिळालं की खरंच जनावर बोलत नाही पण आपलं ऐकतंय. तुम्ही ही जी कष्ट करताय ना, ही वाया नाही. तुम्ही जनावराच्या बाबतीत कष्ट करताय ही वाया नाही. तुम्हाला आज यश मिळू द्या न मिळू द्या, पण त्याचा जी आशीर्वाद आहे का नाही, कुठल्या ना कुठल्या गोष्टीतनं तुम्हाला यश मिळवून देईल. तुम्हाला गुलालच दिला असं नाही, पण कुठल्या तरी गोष्टीतनं यश निर्माण करून देईल तुम्हाला. तुमच्या परिस्थितीत बदल होईल, तुमच्या आयुष्यात कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीत बदल होईल. तुमचं वागणूक असेल, तुम्हाला चार लोक इज्जत देणारे असतील तर न देणारे असतील तर ती देतील. म्हणजे जनावराचा आशीर्वाद असेल तो 100% तेवढा लाभला आम्हाला.
मित्रांनो बघा, त्यांनी सांगितलं की जर एखाद्या नंदीचा जर आशीर्वाद असेल तर होत्याचं नव्हतं होऊ शकतं आणि ते खरंच आपलं निशाण करून दाखवते. प्रेक्षकांची इच्छा असते मित्रांनो की निशाण ज्यावेळेस मैदानात येतो त्यांची आशा असते की आज निशाण गुलाल राहावा आणि तो पूर्ण करतो.
प्रेक्षकांच्या म्हणण्यापेक्षा तुम्हाला आता खरं सांगायचं, गावातलं अख्खं गाव आमचं बैलावर प्रेम करतं. मागच्या सीझनला काय झालं, पैरच होत नव्हतं. अशी लोक म्हणायला लागली की ह्यासनी पैर करायचं जमत नाही ते. म्हणजे त्यांची म्हणणं चुकीचं नव्हतं, पण आम्हाला माहित होतं की आम्ही आता प्रयत्न करतोय पण होतच नाही तर पर्याय नाही. अशी कितीतरी बैलगाडी मालक आहे ती की त्यासनी पैर होत नाही ती. म्हणजे निशाणला होत नसेल तर बऱ्यापैकी आता कितीतरी असतील त्या तिथनं खालची की त्यासनी पैर होत नसतील. मग आम्ही तरी काय करणार आहे? पण गावातली लाईव्ह बघून सांगायची ह्यो बैल घाला, आज जो एक नंबर कर त्या बैलाचं नाव घ्यायचं, तो बैल मिळणार आहे का आपल्याला? नाही मिळणार. तुम्ही लाईव्ह बघून ठरवणार की निशानला ह्यो पायरा करा, नाही होणार तो पायरा. बरं, बैलांना आपल्या काहीतरी दाखवलं पाहिजे, आपण बैल पळवला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे माहिती आहे का, तुम्ही आपल्या बैलाची कॅपॅसिटी बघितलीच पाहिजे. कुठं आहे आपण, कसं नशिबानं जुळून आलं. आम्ही देवराष्ट्राच्या मैदानाचं नियोजन केलं आणि आम्हाला गुलाल मिळाला. म्हणजे त्यावेळेस कळालं की आयला आपला बी बैल पळतोय तेवढा, म्हणजे अजून वय झालंय पण बैल तेवढा पळतोय, राहण्यासारखा बैल पळतोय, तर नियोजन करायला काय हरकत नाही, मग करूया. काल एक नंबर केला. आता अजून अपेक्षा वाढल्या की आता मागच्या सीझनला म्हटलेलं बैल बंद करायचा, आता आजच्या मुलाखतीत म्हणतो की अजून 2 वर्ष पळेल. म्हणजे ही थांबतंय का? थांबत नाही. ह्या गोष्टी आपलं होत गेल्या.
मित्रांनो, आता त्याचं वय बघितलं तर 12 वर्ष पूर्ण झालं, पण त्याच्याकडे जर बघितलं तर त्याचा रुबाब आणि त्याचा डौल ज्यावेळेस मैदानात येतो ना वेगळाच असतो. निशाण मैदानात येतो त्यावेळेस त्याचा पारा, आता इथं आपण उभं राहिलो तो काय नाही निवांत उभा राहिला, पण मैदानात त्याला 10-10 आणि 20-20 जण धरायला लागतात.
बैलाचं आत्ता वायच म्हणजे अपेक्षा होती तसा वागण्यात आलाय, म्हणजे थोडासा दमवणं कमी आलं, पण जी दमवणं होतं ना ती वयात होतं. आता थोडासा रुबाब, पण जी डौलदारपणा आहे ना बैलाचा तो असा नाही होणार. असा बैल नाही. वशीन शिंग, बैलाचं शरीर आणि बैलाचा चालणं आहे ना फाटीतलं, आता सुद्धा ते जुने व्हिडिओ बघत बसावेसे वाटते ते की खरंच आपला बैल असा झालाय. म्हणजे त्या देखण्यापणात ना काळ्यामध्ये आपला एक नंबर लागू शकतो.
या निशाणनं ना जी मुलं आहेत ना जवान, त्यांना वेड लावलं, ह्या कलरचा बैल घ्यायचा आणि निशाणगत दिसला पाहिजे आणि पळायला पाहिजे.
हो, भरपूर काळ कलर झाली निशाण नंतर बरं का. आता चालू झाल्यानंतर भरपूरच झाली. पण पहिले माणसं म्हणायची खायला का काळा घेऊन आलाय. म्हणजे निशाणला बी बऱ्यापैकी म्हणले असतील आमच्या गावातली चांगली, म्हणजे त्यांचं काही वाईट विरोध नव्हता. पण जुन्या म्हणणी कशा होत्या, बैल शर्यतीला नाही जरी चालला तरी आपल्या अवताला चालावा. मग ती काळी बैल पहिली उन्हात चालत होती. आता आमच्या इकडं, आपल्या इकडं म्हणा, ह्या दिवसात लागणी फोडायची, म्हणजे ऊस कुळवायला दिवस असायचं. मग त्यावेळेस त्या पिरियडमध्ये अडचाली कुळवण्यासाठी बैल पांढरी लागायची, कारण त्यासनी उन्हाचा अजिबात त्रास होत नाही. काळ्या बैलासनी ह्या दिवसात जमल का उन्हाचं? नाही जमणार. म्हणून ती जुन्यातली लोक म्हणायची घेतला तर पांढरा घे, नाही पळाला तर आपलं आपल्याला शेतीला तरी होईल. पण आता का राहिलंय बैलानं कोण शेती करतंय? आता आम्ही बघा हे मोकळ्या रानात आहोत हाणतोया, तुम्ही आता बघितलंच, बैलासनी व्यायाम द्यायला मोकळ्या रानात आणलंय. पहिलं मोकळ्यात अशी बैल कोणी चालवली असतील का? आपल्या अवताला हाणून व्यायाम देणं हे ठीक आहे. अशा पद्धतीत फक्त काय नाही, आपण कलर पशी काय आहे आता, कलर शरीर बिरीर काय नाही राहिलं, सगळं खोटं ठरलं, बैलच पळाला पाहिजे.
आता नितीन भैया, ज्यावेळेस एखादा आता महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल निशान मानला जातो, जी 10 बैल असतील, 20 बैल असतील एक नंबरातली जुन्यातली, त्या बैलात ह्या बैलाचं नाव येतं. वाहगावचा निशान म्हणले की एक नंबरातला बैल. ज्यावेळेस उतरता काय येतो वयाचा, त्यावेळेस तुम्हाला पण अडचणी भरपूर येत असतील.
अडचणी म्हणण्यापेक्षा अपेक्षा कमी ठेवल्या तर नाही त्या अडचणीत. आम्ही अपेक्षाच ठेवल्या नव्हत्या. मागच्या वर्षी बैल कितीतरी कमी बघितला असेल तुम्ही, मैदानात कमी नेला आणि आपण मनाला एक ठरवून घ्यायचं की आपल्या बैलाचं वय झालंय, आता काय टॉपची बैल मिळणार नाही. ते अजून सुद्धा आमच्या गावातले म्हणते तेच की बकासूर बिकासूर ही मोठी बैल घाला, पण आपल्याला माहित आहे आपल्या बैलाची कॅपॅसिटी लेवल आपण कुठं आहे. तर आपल्या लेवलचीच बैल आदाची वासर घालून उजाडात येतील किंवा आपल्याला एखादा गुलाल मिळेल, इथपर्यंत आपली रेंज आहे तिथंच खेळूया तर चालतंय ना ती. पण उतारत्या वयात बैलांचं किंवा बैल मालकाचं ना एक मानसिक संतुलन हलते. आता दुसरा बैल तयार करणं किंवा होईल का नाही किंवा त्याला किती वेळ जातोय. आता निशांचं वय बरोबर ह्या पाडव्याला 12 पूर्ण होतील आणि 13वं लागेल ना, तर 13 वर्षात आम्हाला दुसरा बैल तयार करताना 8-10 गेली ती. आम्हाला असं वाटतं की लगेच निशाण तयार व्हावा, तर नाही होणार. कारण निशाणच्या आधी तुम्ही 10-12 अशीच दिली तेव्हा निशाण लागलाय ना, मग निशाण नंतर बी तुमचे 10-12 अशीच जाणार आहे, तेव्हा दुसरा निशाण तयार होईल, तेव्हा होईल तयार. फक्त त्याला वेळ द्यायला लागेल आणि द्याचा वेळ, द्याचा वेळ भरपूर आहे आपल्याकडे. संघर्ष संभाजी महाराजांनी करायला लागलाय, आपण काय एवढा मोठा संघर्ष आहे का ह्यो? नाही, नादात आहे आपलं, जेमतेम आहे. म्हणजे आम्ही कुठल्याही गोष्टीचा ही केलेला नाही कधी. आमची बैल काही वायदी देऊन आम्ही कधी दुसरी बैल घातलेली नाहीत. आमच्या बैलासनी काय सांभाळणी द्यायला लागत नाही. आपली घरची असल्यासारखी बैल आहे ती. आणि किती खर्च होतो, एक नोंदणी आणि भाडं इथपर्यंतच राहायचं, नाद जड वाटणार नाही. पण तुम्ही जर वायदी देऊन आणि मला आज गुलाल करायचा आहे म्हणला तर मग नाही मेळ खाणार, तिथपर्यंत नाही पोहोचू शकणार तुम्ही. आता ह्या बैलावर एक अंदाज आला, तुमचा बैल पळत असला तरच त्या लेवलचा पायरा करा. निशानभर पळणाऱ्या वासराची वाहवा नाही म्हणून, म्हणजे तेवढ्या लेवल नाही. निशान गुलाल खेळा.
बरोबर.
जास्त लोक काय म्हणतात निशान, त्या वासरा बी तेवढंच पळाले की म्हणून निशानला एक नंबर झाला. निशानच पळत असता तर मागच्या वर्षी बी निशान एक नंबर केलंच असतं की. निशानभरचं वासरू बी तेवढंच पळाले. मग वायदी देऊन बैल घातलेला तुम्ही जर त्या बैलाचीच वाहवा होणार आहे, तुमची नाही होणार. मार खाल्ला तर तुमच्यामुळेच खाल्ला आणि गुलाल केला तर त्याच्यामुळे केला, असं काय आहे होय? मग तो काय पळाला नाही का? सगळ्यात महत्वाचं बैल मालकानं आपल्या बैलाची कॅपॅसिटी दाखवूनच बैल घालायची. वायदी देऊन एक दिवस घालचेला, दोन दिवस घालचेला, परत नाही. आणि वायदी देऊन तुम्ही एक मैदान बैल घातला की तू पुढच्या मैदानाला दुसरा टॉपचा बैल वाला नाही, त्याची बी अपेक्षा होती, मग मला बी वायदी दे, त्याला दिल्यास म्हणलं मला बी दे. तो फुकट देते का? मागच्या मैदानाला मी मोठ्या बैलावर एक नंबर केलाय, मग मला आता असाच बैल दे. नाही कोण दे. त्याची दुसऱ्याची बी अपेक्षा आहे की मला बी आता तू पैसेच दे. आणि बऱ्यापैकी ट्रेड पडला, ही ठराविक लोक आहेत ही पैसे देते ती, त्यासनी पैसे घेऊनच बैल द्यायचा. आपण आम्ही कधीच वायदी दिली नाही आणि देणार पण नाही. ठराविक भाडं बिडं दिलं तर ठीक आहे की, पण ती बी गरज नाही, बैल हाया. बऱ्यापैकी आम्ही 2 नंबरच्या निशाणला एक एक 8-10 फेरे टाकला असतील. आमचा 8-10 फेऱ्याचं 5-5 हजार वाचलं तरी 50,000 वाचले ते. आणि निशाणसारखा बैल 5,000त मिळणार आहे का? आणि शहाणा त्याच्यापेक्षा आपल्याबरोबर टाकलं, पैसे वाचलं आपलं 50,000, ती मैदानाला खर्च केलं तरी एक वर्षभर पुरतील, बस झालं.
मित्रांनो, त्यांनी आत्ता जी सांगितलं ना सल्ला की ज्यावेळेस तुम्ही वायदी घालून बैल घालत असता त्यावेळेस जो बैल तुम्ही त्यासोबत घालताय त्याचंच नाव होत असतं, कारण काय त्या बैलाचं नाव असतं मार्केटमध्ये, त्यामुळं त्या बैलानं गाडी ओढली. आज पहिल्यांदा मी अशी मुलाखत घेतली की त्यांनी स्वतः सांगितलं की जो बैल एक नंबरात असेल त्याचंच सगळं पब्लिक नाव घेणार, त्यासोबत जो गया घालून पळतो त्याचं कोण नाव घेत नाही. त्यामुळं आज शिकाय काय भेटते त्यांच्याकडनं की वायदी घालू नका. वायदी जरी घातली तुम्ही लाख रुपये किंवा 50,000, तुमचं नाव होणार नाही. त्याला बैल पळायला पाहिजे, भला तुमचा 3-4 नंबरातल्या बैलासोबत पळू द्या. नितीन भैया, तुम्ही बोलला ना ते आत्ताच्या मुलांना पण शिकाय ह्यातनं भेटले बरं का, की एक नंबरातला बैल तुम्ही घाला पण तुमच्या बैलाच नाव होणार नाही.
ही खरं आहे. ही बऱ्यापैकी मालकासनी कळायला पाहिजे की नको तुम्ही वायदेचा बैल घालू नका, घाला कुठला भाडं थोडं आपल्यापेक्षा एक स्टेज वरला बैल घाला, त्याची गाडी चांगली पळेल. बरीचशीच मुलाखती झाली त्या बरीचशीच लोक आता तुम्ही प्रत्येकाच्या मुलाखती घेताना माणसं वेगळं काय सांगेना तीच.
बरोबर.
आम्ही आता सगळ्या मुलाखती बघतो, आम्ही काय मोठं नाही, आम्हीच तानाजी उत्तम भाऊंची यांचं ऐकून बघून नाद केलेला आहे. आता आम्ही खरं सांगतो, तुम्ही माझ्यासारख्याला कधीच विचारू नका, म्हणजे जी आता जी येते ना की तुम्ही नवीन पिढीला काय अनुभव देता, आम्हीच एक नवीन पिढी आहे. तुम्ही अनुभव विचारा कोणाला माहिती का, तानाजी आप्पा आहे ती, संभाबा आहे ती काल्याचं, तुमचं आणि बरीचशी मोठी मोठी लोक आहेत की हो, ही जुनी जाणती खरंच त्यासनी विचारा, त्यांचा अनुभव खरंच लाख मोलाचा आहे.
बरोबर.
आणि आमचं म्हणजे मेन साहेब आहेत ना, त्यांना त्या लोकांचा खरंच लय आदर करते ती. त्या लोकांनी कसा नाद केलेला, 7-7 वर्ष एका गावचा गुलाल करून त्यांचा कधी असा टायवेल वर गेला नाही. आम्हीच काल आता सांगतो, आम्हीच सेमी पास केल्यावर नाचत आलेलो. म्हणजे हो का आनंद होता, आनंद असं नाही, पण संयम पाहिजे. आता आम्हाला बी लय दिवसात गुलाल होता, आम्ही कधी लय दांगा करत नव्हतो, पण काल आनंद.